सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अबू आझमी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे धुळ्यात दहन, भाजपा कार्यकर्त्यांकडून तीव्र निषेध. समाजवादी पक्षाचे नेते आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबबाबत केलेल्या वक्तव्याच्या धुळ्यात शहरात तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. भारतीय जनता पक्षाच्या वतीने पारोळा रोड परिसरात त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. भाजपा कार्यकर्त्यांनी यावेळी अबू आझमी विरोधात जोरदार निषेध व्यक्त करत औरंगजेब हा क्रूरतेचे प्रतीक आहे, त्याने छत्रपती संभाजी महाराजांचा अमानुष छळ केला, अशा क्रूर व्यक्तीचे समर्थन करणे हे महापाप आहे असे सांगितले. तसेच अबू आझमी यांनी आपल्या वक्तव्याबद्दल माफी मागावी आणि त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. भाजपा पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाकडेही अबू आझमींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. देशाच्या आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावणाऱ्या कोणत्याही वक्तव्याला आमचा विरोध आहे. अशा वक्तव्यांमुळे समाजात फूट पडू शकते, त्यामुळे यावर कठोर पावले उचलली पाहिजे असे मत आंदोलकांनी व्यक्त केलंय.
मी दिनेश यशवंत बाबू. आज भारतीय जनता पार्टी चंद्रशेखर आझादनगर मंडळाच्या वतीने काल हरामखोर अबू आझमी याने जो क्रूर शासक होता औरंग्या, त्याच्याबद्दल गुणगान करत त्याचा म्हणजे औरंगजेब हा अतिशय सुशासक अशा पद्धतीने शासन करत होता, असे उद्गार त्याने केले. त्याला इतिहास माहित नाही. त्या औरंग्याने त्याच्या बापाचा खून करून त्याने सत्ता मिळवली, त्याच्या घरातलं त्याने हत्याकांड राबवला, तो काय सुशासन चालवणार आहे? अशा औरंग्याचं म्हणजे कोणत्याही कामाच्या बाबतीत प्रसिद्धी नसल्याने अबू आझमी असे काही वक्तव्य करून प्रसिद्धी देण्यासाठी काही वक्तव्य करीत आहेत आणि आपल्या महाराष्ट्रात म्हणजे जी शांतता आहे त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न करीत आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन आझादनगर मंडळाच्या वतीने आज त्याच्या पुतळ्याच्या, त्या हरामखोराच्या पुतळ्याचं दहन करीत आज त्याचा निषेध व्यक्त केला आहे. तरी आम्ही SP ऑफिसला जाऊन निवेदन देखील देणार आहोत की यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.